लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेवीस मेच्या भागामध्ये आता इकडे आपल्याला कलाला पुन्हा एकदा स्वामीनाथन यांच्याकडून खूप मोठं डील मिळताना पाहायला मिळणार आहे आणि कलाच्या या डीलमुळे चांदेकरांचं पूर्णपणे बिझनेस वर्ल्डमध्ये जबरदस्त नाव होताना दिसणार आणि सरोजचा पुन्हा एकदा जळफळाट. इकडे तेवीस मेच्या भागामध्ये कला सांगत असते, असं कसं शक्य आहे, म्हणजे आता ही सिस्टीम ऑपरेट झाली म्हणून तो डाटा उडाला, मला नाही वाटत हे असं काही असेल. यावर ते अद्वैत म्हणतो, तुला टेक्निकल गोष्टींमधलं काय कळतंय, तुझा काही संबंध आहे का टेक्निकल गोष्टींमुळे? मी सांगतोय ना, होतं असं कधी कधी, ज्या वेळेला आपण सिस्टीम ऑपरेट करतो तेव्हा काही फाईल करप्ट होतात आणि त्याच्यातच डाटा उडू शकतो. मी सांगतोय तेवढं ऐक, मला तुझी मदत हवी आहे. तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता तुझ्या डिझाईनचे काही हार्ड कॉपी असतील ना, त्या हार्ड कॉपी आता दे, म्हणजे आपलं काम सोपं होऊन जाईल. यावरती कला म्हणते, हार्ड कॉपी नाही नाही, माझ्याकडे कोणत्याही प्रकारची हार्ड कॉपी वगैरे आता काही नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, काय बोलतेस, अगं त्याची हार्ड कॉपी ठेवायला नको. कला म्हणते, नाही हार्ड कॉपी नाहीये. यावरती आता कलाच पुढे बोलायला लागते की कसं आहे ना, तूच तर म्हणतोस की मी खूप वेंधळी आहे, मी धडपडीत काम करते, मग जर का मी असं धडपडीत काम करत असेल तर मी हार्ड कॉपी आणि हे कसं काय ठेवणार नाही का, म्हणजे तुझ्याच मते मी कोणतीही गोष्ट नीट करत नाहीस ना. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही असं काही नाहीये, तुझे डिझाईन्स खूप सॉलिड असतात, तुझ्यासारखे डिझाईन दुसरं कुणी काढू शकत नाहीये. तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये जे काही डिझाईन त्यावेळेला काढले होतेस ते डिझाईन आत्ता दाखव ना काढून. यावरती कला म्हणते, अरे वा, तुला माझ्यावरती कधीपासून विश्वास बसायला लागला रे, म्हणजे तू या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवायला लागला चांदेकर. आता आधी तर तू म्हणायचास की तुला कोणतंही काम नीट जमत नाही, तुला हे जमत नाही, तुला ते जमत नाही, मग जर का असं आहे तर आज मला तू काय सांगतोस की तुला सगळं जमतंय म्हणून. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, अगं नाही खरंच आहे, म्हणजे इतर लोक जी काही डिझाईन काढतात ना ती डिझाईन टिपिकल किंवा अशी नॉर्मल पद्धतीची असते, पण तू ज्या डिझाईन काढतेस ना त्या डिझाईन अगदी युनिक असतात, म्हणजे तुझ्यासारखं डिझाईन कुणी काढूच शकत नाही. आणि बाकीचा स्टाफ जर का म्हटलं ना की आत्ता मला काही जमणार नाही किंवा या सगळ्यामध्ये मला काही येणार नाही, तरी सुद्धा मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये तू एकटी व्यवस्थित डिझाईन काढू शकतेस. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, असं म्हणजे आत्तापर्यंत तू नेहमी मला नावं ठेवायचास आणि आत्ता माझ्याकडून काम करून घ्यायचंय तर गोड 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 खोटं बोलतोयस का? यावरती अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, अगं बाई आत्ताच तर मी खरं बोलतो आहे ना, मी जर का आत्ता खरं बोलतोय तर तुला हे खरं का नाही वाटत आहे, तू का माझं ऐकून घेत नाहीस, यापेक्षा खरं मी नाही बोलू शकत खरे. यावरती कला म्हणते, आता कसं आहे तुला काम आहे ना आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तू माझी मुद्दाम स्तुती करतोयस. हे सगळं दोघांचं चालू असतं. या अद्वैत म्हणतो, हे बघ एक ग्रॅमचे तू आता डिझाईन काढणार आहेस की नाही, तू मला स्पष्टपणे काय ते सांग, कारण कसं आहे ना या सगळ्यामध्ये तू जर का डिझाईन काढणार असशील ना तरच जोगळेकरांचं खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळू शकतं. असं म्हटल्यावर ती दोघं जण एकमेकांशी बोलत असतात आणि त्यावेळेला अद्वैत सांगतो आपण दोघांनी मिळून आता एकत्रितपणे काम केलं तर आणि तरच आपण हे डिझाईन पूर्ण करू शकतो. दोघांची ही भांडणं चालू असताना स्वामीनाथन तिकडे येतात. स्वामीनाथनला पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत आणि कला दोघं जण त्यांचं स्वागत करतात. या या सर या असं म्हणत ते आता स्वागत करतात. त्याच वेळेला आता स्वामीनाथन सांगायला लागतात, खरं तर मला तुमच्यासोबत नवीन डील करायचं होतं आणि त्याचसाठी मी इकडे आलो होतो. आणि ते सांगतात पण चांदेकरांची ओळख ही आता कलासारख्या डिझायनर शिवाय होऊच शकत नाहीये ना, त्यामुळे चांदेकरांसोबत डील मला एकाच अटीवरती करायचं आहे आणि ती अट म्हणजे मला आता खरे म्हणजे कला खरे याच डिझाईन करून देतील या अटीवरती. जर का कला खरे आणि अद्वैत चांदेकर हे दोघं जण एकत्रित मिळून जर का काम करणार असतील तर आणि तरच या सगळ्यामध्ये मी या सगळ्यामध्ये डील करू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो मला तर तुमच्यासोबत काम करायला नक्कीच आवडणार आहे आणि खरेला सुद्धा तुमच्यासोबत काम करायला आवडेल. म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही तिच्याशी विचारू शकता, तिचं म्हणणं ऐकू शकता, पण मला खात्री आहे की तिला तुमच्यासोबत काम करायला आवडणारच. असं म्हणत अद्वैत तिच्या वतीने सुद्धा आता बोलून मोकळा होतो. आणि त्यावरती मग आता कलाला स्वामीनाथन म्हणतात हे बघा हे डील तुम्ही दोघं जण मिळून जर का करणार असेल तर मी हे डील चांदेकरांना देऊ इच्छितो. यावरती कला म्हणते ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही बोलाल ते सगळं सगळं करायला तयार आहे. फायनली कला स्वामीनाथनची डिझाईन करायला तयार होते. स्वामीनाथन खूप खुश होतात, खूप मोठी डील असते आणि ही डील फायनल करण्यासाठी मग मात्र आता कला आणि अद्वैत एकत्र येणं गरजेचं असतं. नियतीने संकेत दिलेला असतो. थोड्याच वेळापूर्वी कला सांगत असते की चांदेकर मला तुझ्यासोबत काम करायचं नाहीये, पण त्यानंतर मग आता नियतीने धुडकावून लावत हे सगळं कला आणि अद्वैतांना एकत्र काम करण्याची संधी दिलेली असते. स्वामीनाथन निघून गेल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो काय ग, तूच नेहमी नियती संकेत ह्या गोष्टी बोलत असतेस ना, मग नियती आणि संकेत या गोष्टी बोलत असताना तुला कळतंय का, तू आत्ता म्हणाली होतीस की तुला हे काम माझ्यासोबत करायचं नाहीये, पण बघ नियती कशी आहे ते, नियती या सगळ्यामध्ये तुला आता बरोबर या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबतच काम करायला लावतीये ना, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा आपण दोघांनी एकत्रितपणे काम करावं हाच जर का नियतीचा संकेत असेल तर. यावर ते कला म्हणते तू कधीपासून ही नियती वगैरे पाळायला लागलास किंवा नियती नियती वगैरे मानायला लागलास. यावरती अद्वैत सांगायला लागतो, कसं आहे अगं आपण दोघं एक टीम आहोत. आत्ता ज्याप्रमाणे स्वामीनाथन म्हणाले ना की तुम्ही दोघं जण एकत्रित येऊन आता इकडे काम करा, तर मला काय वाटतं माहितीये का, आपण एकत्रित येऊन जर का काम केलं तरच आपण एक टीम होऊन काम करू शकतो. यावरती कला म्हणते, का रे तुझा आता स्वार्थ आहे म्हणून आपण एक टीम होऊन काम करायचं, पण याआधी मी तुला म्हटलं होतं की आपण एक टीम आहोत चांदेकर, आपण एकत्रितपणे काम करूया नाही, पण त्यावेळेला मात्र आता तुला माझ्या विरोधात जायचं होतं, काम करायचं नव्हतं माझ्यासोबत, आणि आत्ता इतका स्वार्थी आहेस ना तू की तुझं काम आहे तर तू आता मला या सगळ्यामध्ये एक टीम म्हणूया असं म्हणतोस का? असं म्हणत कला आता अद्वैतला चांगलीच फटकारते. अद्वैत विचार करतो, काय करू काय ह्या मुलीचं, म्हणजे हिला समजवण्याचा इतका प्रयत्न केलाय तरी सुद्धा तरी सुद्धा ही काही समजून घ्यायला तयारच नाहीये असं म्हणत अद्वैत थोडासा गडबडतो. त्यानंतर कला रागारागाने घरी येते. बरं घरी आल्यावर ती संगीता तिला म्हणते, काय ग कले, कसं झाला पहिला दिवस तुझा, व्यवस्थित होता ना? यामध्ये आता कला चिडचिड करत येते आणि आई नको विचारूस, तो चांदेकर इतकं माझं डोकं खातो ना. यावरती संगीता म्हणते, काय ग काय झालं आणि काय एवढी जावई बापूंच्या वरती आता तू चिडलेली आहेस? यावरती कला म्हणते, नको मला काय विचारूस. यावर संगीता म्हणते, तू एक काम कर, मी तुला या सगळ्यामध्ये कॉफी देऊ का, कॉफी देऊ का जेणेकरून तुला बरं वाटेल. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, मला काही कॉफी वगैरे नको आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी काही कॉफी वगैरे पिणार नाही, मला थोडी ना सवयी आहेत त्या चांदेकर सारख्या कॉफीच्या वगैरे, आणि हे बघ तू ना त्याची बाजू घेऊ नकोस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो चांदेकर हा विषयच काढू नकोस बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र संगीता म्हणते, यांच्यामध्ये भांडणं काय व्हायची ती होऊ दे, पण हे दोघं जण फायनली एकत्र येऊ दे असं म्हणत ती देवी आईकडे प्रार्थना करत असते. ज्या वेळेला ती देवी आईकडे प्रार्थना करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता रजनी आपल्या किचनमध्ये विचार करत असते, तो म्हणजे सोहम आणि आता इकडे दोघांचा, सोहम आणि अनामिका यांच्या नात्याचा. ज्या वेळेला ती सोहम आणि अनामिका यांच्या नात्याचा विचार करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत येतो. सोहम आणि अनामिका यांचं पटत नाहीये हे पूर्णपणे आता रजनीला कळालेलं असतं. म्हणजे खरं तर यांचं लव्ह मॅरेज, मग लव्ह मॅरेजच्या नंतर सुद्धा आता हे दोघं जण एकमेकांच्या सोबत का बरं भांडत असतील, नक्की यांच्यामध्ये काय चाललं असेल, तिला काही कळत नसतं. आणि त्याच वेळेला कला घर सोडून गेल्याचं तिला आठवतं. सगळं काही साडंतेडं चाललेलं आहे किंवा सगळं याच्यामध्ये आता गोंधळाचं चाललंय हे समजत असताना तिकडे अद्वैत येतो आणि काकी अगं मला तुझ्याशी खूप महत्वाचं विचारायचं होतं, म्हणजे तू दरवेळेला घरामध्ये खरे सोबत असतेस ना, म्हणून मला तुला ह्या गोष्टी विचारायच्या होत्या. यावरती ती आता म्हणते, काय रे काय झालं? यावरती तो म्हणतो, ह्या खरेला किती इगो आहे रे. मग यावरती आता इकडे सांगायला लागते रजनी, इगो कसला इगो? यावरती अद्वैत म्हणतो, बघ ना म्हणजे दरवेळेला तू तिच्याशी बोलायचीस तेव्हा तुला नाही का जाणवलं की तिच्या अंगामध्ये खूप इगो आहे, ती खूप इगोइस्टिक आहे? त्यावरती आता इकडे सांगायला लागते रजनी, अजिबात नाही, इगो आणि स्वाभिमान हे थोडंसं वेगळ्या गोष्टी आहेत. अद्वैत कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता कला हिला इगो किंवा माज हा अजिबात नाहीये. हा, पण ती आमच्यासारखं असा कोणतीही गोष्ट सहन सुद्धा करत नाहीये. जर का या सगळ्यामध्ये तिला काही गोष्टी खटकल्या तर मात्र ती आता या गोष्टींच्या विरोधामध्ये आवाज उठवते आणि या गोष्टींच्या विरोधात आवाज उठवत ती कधीही शांत बसत नाही. आता याला तू इगो म्हणत असशील तर मी याला स्वतःचा स्वाभिमान जपणं असं म्हणेन. असं म्हटल्यावर ती ती सांगते कलाने कधीही इगो वगैरे काही केलेला नाहीये, ती फक्त स्वतःचा स्वाभिमान जपत होती बस. आणि आता मला असं वाटते की तुझ्या गोष्टी डोक्यातल्या क्लिअर झाल्या असतील, तू तिच्याबद्दल उगाचच गैरसमज करून घेत आहेस. असं म्हटल्यावर ते मग आता अद्वैत विचार करतो, आता काकीला सुद्धा वाटत नाहीये की या सगळ्यामध्ये तिचा आता इगो आड येतोय, मलाच का हे सगळं वाटतंय असं म्हणत तो आता विचार करत असतो. आणि त्याच वेळेला रजनी त्याला समजवत असते. तोपर्यंत सकाळी दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला ऑफिसला निघण्यासाठी आता कला निघालेली असते त्याच वेळेला संगीता दोन डबे भरते आणि दोन डबे भरून आता ती संगीता टेबलावरती ठेवते. ज्या वेळेला टेबलावरती दोन डबे भरून ती ठेवते आणि त्याच वेळेला मग आता इकडून कला येते. कला आल्यावरती ती म्हणते, आई दोन डबे कशासाठी भरलेस तू? यावरती मग मात्र आता संगीता सांगायला लागते, एक डबा तुझा आणि एक डबा जावई बापूंचा. असं म्हटल्यावरती ती म्हणते, हे बघ मी काही ह्याचा डबा नेणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता त्याचा डबा त्याला न्यायला यायला सांग. यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा माझा डबा मी न्यायला यायचंय काय, हा घ्या मी आलो. असं म्हणत अद्वैतला पाहिल्यावरती कलाच्या संतापाचा पारा अधिकच चढतो. हा हा इकडे कशासाठी आलेला आहे कडमडायला असं म्हणत ती अधिकच चिडते आणि त्यावरती संगीता म्हणते, जावई बापू जावई बापू आलात तुम्ही, या या या, तुमच्यासाठी मी टिफिन भरून ठेवलेला आहे. यावरती मग आता कला म्हणते, तू इकडे कशासाठी आलायस, तुला इकडे यायची काय गरज पडली, मी तुला सांगितले ना मी तुझ्या ऑफिसमध्ये काम करते, म्हणजे यासाठी तू काही मला प्रत्येक वेळेला न्यायला यायला पाहिजे, सोडायला यायला पाहिजे असं काहीही नाहीये, मी तुझ्यासोबत कुठेही येणार नाहीये आणि आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, अगं मी इकडे डबा घ्यायला पण आलोय आणि तुला घेऊन पण जाईन ना. कला म्हणते, हे बघ माझं माझं काम करायला मी समर्थ आहे, तू उगाचच या सगळ्यामध्ये आता मला हे करू नकोस असं म्हणत कला बाहेर जाते. आणि त्यावेळेला संगीता म्हणते, कसं आहे जावई बापू, कधीतरी पुढच्याच्या मनाचं सुद्धा ऐकावं, तो काय म्हणतोय हे कळलं ना की कधी कधी गोष्टी सोप्या होतात, म्हणजे त्याला पण वाटतं की आपण त्याचं ऐकतोय आणि आता आपल्या गोष्टी सुद्धा कधीतरी त्याच्यावरती लादता येतात. ते सगळं जाऊ दे, तुम्ही हा टिफिन घ्या आणि निघा असं म्हणत ती आता टिफिन देऊन इकडे आता अद्वैतला जायला सांगते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे अद्वैत ऑफिसला जायला निघतो तोपर्यंत संगीता आबांना फोन लावते. आबाजीराव, दोघांची भांडणं तर सतत होत आहेत, पण काळजी करू नका, दोघं जण एकमेकाच्या प्रेमाचं तितकेच आहेत, दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात, एकमेकाशी भांडत असतात. यावरती आबा म्हणतात, विहीणबाई अहो यालाच तर प्रेम म्हणतात, यालाच तर संसार म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, आता यांच्या संसाराची गाडी आता रुळावरती यायला लागले असं मला वाटतंय असं म्हणत आबा आता इकडे अद्वैत आणि कला यांच्या संसाराबद्दल बोलत असतात. तोपर्यंत इकडे सोहमने काहीतरी छपरी कपडे घातलेले असतात, म्हणजे ज्या टाईपचे कपडे काजल आणि त्याचे फ्रेंड घालतात तसे काहीतरी कपडे घालून तो ज्या वेळेला बाहेर जायला निघालेला असतो तेव्हा अनामिका त्याला थांबवते. सोहम सिरियसली तू हे कपडे घालून बाहेर जाणार आहेस? यावरती सोहम म्हणतो काय झालं? त्यावरती मग आता सांगायला लागते अनामिका, अरे तू एक आर्टिस्ट आहेस ना, मी तुझ्याकडे आर्टिस्ट म्हणून पाहते, आर्टिस्ट म्हणून मी तुझ्यावरती प्रेम करते आणि हे जर का चालू असेल तर या सगळ्यामध्ये तू हे जे काही कपडे घालून बसलायस ना, हे कपडे मला अजिबात पटलेले नाहीयेत. तुला या सगळ्यामध्ये आता वेड लागले का हे असले कपडे घालून बसायला? असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय वाईट काय आहे या कपड्यांच्या मध्ये? यावरती ती म्हणते तू बघ तरी स्वतःला आरशामध्ये बघ, त्यावेळेला तुला आता समजेल की तू हे कपडे घालून आता वेड्यासारखा का बसलेला आहेस ते. यावरती तो म्हणतो या कपड्यांमध्ये वाईट काय आहे? अनामिका म्हणते आरशात बघ ना, तुला खरंच समजेल की नक्की आता या सगळ्यामध्ये तू काय करतोयस ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सोहम थोडासा गडबडतो आणि ठीक आहे काढतो मग मी कपडे असं म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला ती सांगते मी सांगितल्यामुळे नको, तुला स्वतःला वाटत नाहीये का की हे सगळे कपडे घालून तू वेड्यासारखा काहीतरी करतोयस ते? अरे तुझ्या चॉईसला काय झालंय? मला तर खरंच कळत नाहीये की सोहम, ज्या सोहमवरती मी प्रेम केलं तो सोहम गेलाय तरी कुठे? असं म्हणत अनामिका त्याला आता खूप काही बोलते. सोहमला कळतच नसतं की अचानकपणे अनामिकाला झालंय तरी काय, इतकी का ती चिडलेली आहे. पण अनामिकाच्या चिडण्याचं कारण मात्र आता वेगळंच असतं. अनामिका या सगळ्यामध्ये आता चिडलेली असते कारण सोहम तिला आता बायकोचा दर्जा काही देत नसतो, त्यामुळे तिच्या मनामध्ये नको नको त्या सगळ्या शंका येत असतात आणि तिला या सगळ्यामध्ये खूप काळजी वाटत असते. मग त्यानंतर ती सांगते हे बघ तुला जे काही वाटेल ते कर, मी माझं सांगण्याचं काम केलेलं आहे. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत कलाला घेऊन ऑफिसला येतो. ज्या वेळेला अद्वैत कलाला घेऊन आता ऑफिसला येतो आणि त्यानंतर तो तिच्या केबिनच्या बाहेरच उभा राहतो. केबिनच्या बाहेर उभा राहून तो आता असं कर तसं कर असे आता तिला इन्स्ट्रक्शन देत असतो. त्यावरती अद्वैतला कला सांगत असते, हे बघ चांदेकर तू निघून जा इथून, मला तुझ्याशी काही काही बोलायचं नाहीये, तू उगाचच मला त्रास देऊ नको. यावरती तो म्हणतो मी त्रास काय देतोय, अगं आपण दोघं मिळून आता ही डिझाईन काढायची आहे ना, असं म्हणत तो आता तिच्या तिच्या डोक्यावरती उभा राहतो, तिच्या बाजूला उभा राहतो आणि या सगळ्यामध्ये आता तो काम करून घेत असतो. त्याच वेळेला श्रीनाथ ज्वेलर्सचा इकडे फोन येतो आणि त्यावेळेला आता तो सांगायला लागतो श्रीनाथ ज्वेलर्स की हे बघा मला तुमची ऑफर आता पटलेली आहे. आणि त्यावरती लगेचच तो सांगतो हे बघा या सगळ्यामध्ये तुमचा सुद्धा फायदा आहे आणि माझा सुद्धा फायदा आहे, माझ्या फायद्याची ही गोष्ट मी कधी सोडत नसतो आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता जे काही असेल ते डिझाईन मला खऱ्यांचे देऊन टाका, म्हणजे काम झालं. यावरती राहुल म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, जिथे तुमचा फायदा तिथे माझा पण फायदा, मी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हे सगळं करणार आहे. आणि त्यावरती लगेचच इकडे हे सगळं ऐकत असते सरोज. सरोज विचार करत असते की या सगळ्यामध्ये हा कुणासोबत बोलत आहे, नाही नाही याचं लक्षण मला काही ठीक दिसत नाहीये, हा कुणाशी तरी काहीतरी डील करतोय, काही वाईट साईट तर करत नसेल ना, असं आता सरोज या सगळ्यामध्ये विचार करायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता ती अद्वैतला कॉल करून या अद्वैतला कॉल करून या आता राहुलवरती लक्ष ठेव हे सांगण्यासाठी कॉल करते. राहुल कलामध्ये बिझी असतो आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज, हे बघ अद्वैत, मला काय वाटतं माहितीये का, तू ना जरा राहुलवरती लक्ष ठेव, राहुलचे लक्षणं मला काही ठीक वाटत नाहीयेत. यावरती अद्वैत आता हो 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 हो, ती बरचसं काही बोलत असते पण अद्वैतचं लक्ष नसतं. आता सरोजच्या हे लक्षात येतं, मग ती म्हणते काही नाही, मी ना आता रॉकेटला भेंडी आणायला सांगितलेत, त्यानंतर घरामधलं दूध आणायला सांगितलंय. आणि तो म्हणतो हो हो. यावरती आता सरोज चिडते आणि ती म्हणते अद्वैत मी काय बोलते, तुझं लक्ष आहे का, तुझं लक्ष नाहीये, तू काय करतोयस? यावरती मग तो सांगतो नाही आई, अगं ती डिझाईन करते ना त्याच्यामुळे. आता हिच्या लक्षात येतं की हा कलाच्या मध्ये बिझी आहे म्हणून ह्याचं अजिबात लक्ष आपल्याकडे नाहीये, काय करावं म्हणून ती चिडते. आणि तुला मी जे काही सांगते ते गोष्ट डोक्यामध्ये शिरत नसेल तर पुन्हा एकदा नीट ऐक. अरे राहुल आहे ना, त्याचं लक्षण काही ठीक दिसत नाहीये, ऑफिसमध्ये राहुल आला की जरा लक्ष ठेव. यावरती अद्वैत होकार देतो पण तो काहीही ऐकलेलं नसतं. सरोज विचार करते नाही नाही याचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे, हा सारखं कला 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 जे काही करतोय ना मला पटत नाही. इकडे कलाच्या डिझाईन चालू असतात, अद्वैत तिला कॉफी चहा हे सगळं देत असतो आणि तितक्यात फाईल अस्ताव्यस्त पडतात आणि तो सांगतो हे बघ या फाईल अस्ताव्यस्त पडल्यात, चल आपण आतमध्ये केबिनमध्ये काम करूया. कला काही केबिनमध्ये काम करायला तयार नसते. अद्वैत तिला मनवतोय मनवतोय पण ती ऐकत नाही. त्याच वेळेला सरोज आता अद्वैतला भेटायला येते आणि नेमकी कला केबिनच्या बाहेर येते. सरोज म्हणते तू त्या मुलीमध्ये जरा जास्त इन्व्हॉल्व्ह झालेला आहेस. यावरती अद्वैत म्हणतो नाही आई, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, हे बघ काय आहे ना आपल्याला डिझाईनची गरज आहे, वर्षभराच्या सगळ्या डिझाईन तीन महिन्यात पूर्ण करून घेतो आणि त्यानंतर मग तिच्या पुढे मागे करायची काहीच गरज नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे कला हे सगळं ऐकते आणि हा तर मला स्वतःहून न्यायला घरी आला होता, मग आज हा आपली बाजू का पलटतोय असं म्हणत कला चिडते. आणि त्यानंतर मग आता कला सांगते चांदेकर मला तुझ्याशी बोलायचं आहे. अद्वैत गडबडतो, हिने काय ऐकले त्याला काही माहित नसतं.